नमस्कार. महाराष्ट्रातील 2017मधील तमाम अभियोग्यताधारकांना मी जाहीर आवाहन या ठिकाणी करतोय. उद्या दिनांक 1 एप्रिल 2025पासून आपल्याला आंदोलन करायचं आहे. त्याप्रमाणे रीतसर बंद गार्डन पोलीस स्टेशन यांना मी परवानगीसाठी अर्ज केला, त्याची रिसीव मला मिळाली आणि त्याचप्रमाणे शिक्षण आयुक्त कार्यालय यांना देखील मी तशा प्रकारचं निवेदन हे दिलेलं आहे आणि बंद गार्डन पोलीस स्टेशनचं जी रिसीव आहे ती कॉपी देखील त्याला मी जोडलेली आहे. आता लक्षात घ्या, आंदोलनाची रूपरेषा काय असणार आहे. उद्या मंगळवारपासून मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष उपोषणाला बसणार आहे. माजी सैनिक रूपांतरण यादी लवकरात लवकर लावण्यासाठी आपण प्रशासनावर एक विशिष्ट प्रकारचा दबाव निर्माण करायचा आहे, त्यासाठी हे उपोषण आहे. जर प्रशासन या अगोदरच ही यादी लावू शकेल, लावत असेल, तशा प्रकारचं आपल्याकडे काही पत्र वगैरे येईल तर आपण या ठिकाणी आपलं उपोषण मागे घेऊ, हे लक्षात घ्या. परंतु प्रशासनानं कुठलीही या गोष्टीची देखभाल केली नाही तर आपल्याला हे उपोषण कंटिन्यू ठेवायचं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील 2017मधील 50% मागासवर्गीय पदकपात आणि माजी सैनिक रूपांतरण यादी ही होण्यासाठी आपण आयुक्त कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर हे आंदोलन करत आहोत, हे उपोषण करत आहोत. त्यामुळे मी सर्व अभियोग्यताधारकांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येनं उद्या पुणे आयुक्त कार्यालय यांच्या प्रवेशद्वारासमोर सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित व्हायचं आहे. मी गेल्या 3 दिवस झाले सतत या ठिकाणी पुणे शिक्षण आयुक्त कार्यालय असेल आणि बंद गार्डन पोलीस स्टेशन या ठिकाणी चकरा मारतोय. तिकडे थोडंसं पर्यटन देखील फिरून आलो. तर आपला मेन मुद्दा आहे की या ठिकाणी आपल्या मागण्या ह्या शासनापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि ही जी लाल फितीची दिरंगाई आहे ही दिरंगाई संपली पाहिजेत.
त्यामुळे या व्हिडिओद्वारे मी सर्वांना जाहीर आवाहन करतोय की आपल्याला उद्या शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर सर्वांना यायचं आहे आणि ज्यांचं या ठिकाणी येणं शक्य नाही, या आंदोलनासाठी काही प्रमाणात आर्थिक खर्च देखील येणार आहे. तो खर्च भागवण्यासाठी सर्वांनी काही प्रमाणात का होईना खारीचा वाटा उचलावा, आर्थिक मदत या ठिकाणी करावी, कारण आम्हाला त्या ठिकाणी टेंट लागणार आहे, काही वॉटर मॅनेजमेंट असेल, बॅनर मॅनेजमेंट असतील किंवा इतर जे काही गोष्टी आहेत त्या खूप साऱ्या आहेत, त्या आपल्याला लागणार आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांकडून आर्थिक मदतीची अपेक्षा आहे आणि जे आर्थिक मदत करू शकत नाहीत त्यांनी कमीत कमी आपल्या उपोषणाची जी तीव्रता आहे ती व्हिडिओच्या माध्यमातून इतर ग्रुपपर्यंत, इतर समाज माध्यमापर्यंत, न्यूज चॅनलपर्यंत, वर्तमानपत्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं, ही सर्वांना नम्र विनंती आहे. तर भेटूया सर्व उद्या सकाळी ठीक 9 वाजता शिक्षण आयुक्त कार्यालय प्रवेशद्वार या ठिकाणी. सर्वांनी तयारीनिशी यावं. धन्यवाद.